तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे ना जे आपल्याला ठिबक सिंच भेटलेलं आहे संच, तो संच बसवण्यासाठी आपले दोन कारागिरी येऊ राहिले, कंपनीचे माणसे येऊ राहिले. ज्या कंपनीकडून आपल्याला फिल्टर भेटलेले ना ते बसवण्यासाठी येऊ राहिले. तर चला आपण पहिल्यांदाच फिल्टर वापरू राहिले, म्हणजे ठिबक सिंचनाचा संच वापरू राहिले आपण. पहिल्यांदाच आपण ठिबकवर शेती करू राहिले. थोडेसे कारले वालपापडी लावलेले आपल्या चुलत्याने, तर तेच कशा पद्धतीने सेटअप लावतात हेच आपल्याला बघायचे आजच्या व्हिडिओद्वारे. चला आम्ही शिकवतो आणि तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, जेवढी आपल्याला माहिती भेटेल तेवढी तुम्हाला देण्याचा या व्हिडिओद्वारे प्रयत्न असेल, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर आपल्याला ह्या वावरामध्ये लागवड केलेली आपण ना कारलेत, वालपापडी आणि टमाट्याची एक सरी खायला पुरती आपली. तर तिथं आपल्याला ठिबक लावायचं आहे. तर हे बघा, ही मशीन आहे त्यांची, त्यानुसार ते होल पाडून घेतात पहिले
नर्सरीच आपल्या.
ते अशा पद्धतीने होल पाडून, हे बघा टोमॅटोचे झाड आहेत, वालपापडी, असे बारीक बारीक छोटे छोटे होल पाडले.
नर्सरीमधला काकडा कोणा लावला बारीला?
हे भरपूर लांब आहे भरपूर. तर हा फिल्टर बॉक्स आहे मित्रांनो. तर आता हे फिल्टर बॉक्स जोडून घ्यायचं काम चाललं आहे बघा.
किती शेतकऱ्यांचं होतं
त्याला आपण पाईप जोडणार आहे मोटरीचा, तो पाईप इथं जोडणार आहे.
आज थोडा उशीर झाला आम्हाला, आजच आलो ना आम्ही.
एक दिवसच म्हणे येणार होते.
त्यासाठी इथे सॉकेट बसवू राहिलेत ते, हे सॉकेट बसवायचं काम चाललं आहे. तर आपण पहिल्यांदाच करू राहिले मित्रांनो हे. यापूर्वी आपण कधी ठिबकचा वापर केलेला नाही, कारण ठिबकचा वापर आता नवीनच सुरू झाला आहे मित्रांनो.
झाला का बसून? काय लावलं होता?
पहिल्यांदाच आमच्याकडे हा प्रयोग करू राहिलेत शेतकरी. तर खूप भारी आहे मित्रांनो. पाण्याची बचत असेल, पाण्याचे योग्य नियोजन असेल, झाडाला लागेल तेवढंच पाणी, अशा पद्धतीने हे फिट करणारे संगमनेरचे आणि एक बारामतीचे कंपनीचे माणूस आहेत, ज्या कंपनीने आपल्याला हे जैन कंपनी त्यांनी आपल्याला हे पुरवलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं फिल्टर बॉक्स फिट करायचं काम झालेलं आहे.
लय पांगवा लागला.
बघा मस्तपैकी भाऊनी पाईप फिट केलेला आहे. तर सुंदर असा, तर त्याला गम पण आणलेले त्यांनी चिटकवण्याचं, पाईप चिटकवण्यासाठी.
किती HPचं सोलर आहे तुम्हाला?
हे बघा लसूण आहे साईडला आणि थोडासा तुकडा कमी पडत होता.
चांगलं आहे मग.
PVC pipe वापरतात ठिबकसाठी मित्रांनो.
आता इन्व्हर्टर भारी ना, रात्रीचं पाणी भरायचं काम नाही,
तर त्या तुकडा जॉईन करायसाठी हे गम लावलेलं आहे, त्याने एकदम फिट होणार आहे, ते निघणार नाही.
काम नसतं, चालू केलं की झालं. हा बरोबर.
पण तो तुकडा कापून तिथं आपण लावले.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्या जवळजवळ 7-8-10 सरी आहेत फक्त, त्या सऱ्यांसाठीच आपला
हा. हम्म.
ठिबक सिंचन बसवायचं काम चालू आहे.
तुमच्या आणि आमच्या मग एक.
नाही ना आमचं काय.
त्याला खालच्या आत.
मशीन भारी आहे मित्रांनो, चार्जिंगवर आहे.
खाचाची बाजू आतमध्ये.
पहिल्यांदाच बघतोय आपण ही मशीन.
नाव वरती राहतं, लक्षात ठेवा. नाव आहे त्याच्यात, जैनचं नाव आहे.
जैनचं नाव वर. हे एक ही बाजू खाली, ही बाजू नावाची बाजू वर.
कसे बसवायचे ते दादा सांगतात आपल्याला.
जे नाव आहे पाहिजे.
ते बसवण्याचं सोपं सोपं आहे मित्रांनो.
हम्म.
बघा मस्तपैकी त्यांनी ते रबर घेऊन त्यामध्ये टाकले. ते सॉकेट आहे ते रबराचं, त्याच्यामध्ये अजून एक स्टिक आहे, एक दांडी रबराची, ते त्याच्यामध्ये कशी टाकायची ते पण ते भाऊनी आपल्याला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पाईपाला जेवढे आपण होल पाडलेले आहेत तिथं आपण हे टाकून घेणार आहोत.
2.5 लाखाचं राहते.
हम्म.
तेव्हा लय फुलं सर्वेला आली फुलं.
हा.
तुम्ही आलं का?
हम्म. नाही, ते द्यावे लागते थोडेफार,
नाही नाही, बोला.
तर नक्की तुम्हाला जर
ते पैसे आले द्यावे लागते.
तर कसं कोणतीच गोष्ट आपल्याला
ठिबक पसरवायचं असेल शेतामध्ये
आता मला सांगा, ही गोष्ट खूप महाग आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही,
मागे
लय मागे 14 केंद्राला एक
आम्ही कारण आम्हाला अजून भरपूर टाकायचं आहे, फक्त यांनी आम्हाला हा डेमो दाखवला आहे.
बाकी सोडून ते बाकीचं सेटअप आहे माग ना.
यानंतर आम्ही हा व्हिडिओ बघूनच आम्ही
मोटर किती मागायची आता, एकाची इथं चोरला गेली त्याची.
व्हिडिओ बघण्यासाठी काढलेला आहे. परत व्हिडिओ बघून आपल्याला टाकायला सोपं होईल,
हम्म. रस्त्याला होती काय?
असा एक उद्देश आहे व्हिडिओचा. आणि तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचेल.
मोटर गेला तर 5-5 7 हजार माझा.
आपल्या काही मित्रांना जर वाटलं तर व्हिडिओ बघून टाकू शकता मित्रांनो.
बाहेर.
हे बघा एकदम सोप्या पद्धतीने हळूवार पद्धतीने ते भाऊ आपल्याला समजून सांगतात. तर इथं आपल्याला फिल्टर जोडायचा आहे, जो आपला PVC pipe आहे त्याला हा इथं जॉईन करायचा आहे. तर तिथं आपण वाकडं ते सॉकेट आहे आपलं, ते सॉकेट टाकणार आहे. त्यासाठी ते थोडंसं तुकडा कापून घ्यायचा आहे, कारण आपली विहिरीचं पाणी इकडनं येणार मोटर,
ते अडीचचं तोंड इकडे, हे दोनचं
ते बसण्यासाठी हे बघा हा वाकडा येईल आपला,
हा तो मोर
अडीचचं आहे बघ. हे अडीचचं आहे, PVC तुकडा घालायचा आणि हे दोनचं तुकडं ह्याला मॅच होतं असं लावून टाकायचं.
तो आपण इथं टाकणार आहे. आणि त्याला आपण हे जे आपलं फिल्टर आहे ते फिल्टर बसवणार आहे.
प्रत्येकाला एक एक दिलेलं आहे.
हे फिल्टरचा फायदा असा होतो मित्रांनो, जे आपल्या शेतीला पाणी येणार आहे, ज्या नळ्यांना आपल्याला होल असतात छोटे छोटे, त्या होलांमध्ये घाण अटकू नये, गाळ असेल आपला विहिरीतला, त्यासाठी ह्या फिल्टरमधून पाणी फिल्टरेट होऊन जाणार आहे. तर खूप भारी असं सुविधा आहे मित्रांनो फिल्टरसाठी. हे बघा याला मस्तपैकी गम लावून घेतलेला आहे. तिथंच आपल्याला आता
हा, कामी येत.
हा फिल्टर बॉक्स बसवायचं काम चालू आहे.
आणि इकडं हा बाजूला जे आपल्या पाईपामध्ये पाणी बसणार नाही.
सगळे लावले तरच मग त्याला लोड.
तर आता आपण मगाशी जे सॉकेट बसवले त्याला आपल्याला थोडीशी कडक नळी पाहिजे. ती नळी हे कापायचं काम चालू आहे. कडक नळी का तर तिथं ती मडपून आहे. जेव्हा आपला पाण्याचा प्रेशर येणार आहे विहिरीमधनं पाईप फिल्टरद्वारे, तर त्या प्रेशरने पाईप दाबू नये यासाठी तिथे कडक नळी आहे. त्या कडक नळीलासुद्धा
तीनची मोटर आहे ना तुमची?
हे सॉकेट आहे, आपण जॉईंट बनवूयात.
पाईप लावले असते
ते जॉईंट बसवायचं काम चालू आहे बघा, जेणेकरून त्या रबरामध्ये आपला जॉईंट गेल्यानंतर तिथे एअर लीकेज होऊ नये हवा,
तुम्ही एवढ्या सर
10 सर आहे सगळे.
आणि आपला सुरळीत असं पाणी पुढे नळीने ठिबकद्वारे आपल्या रोपांपर्यंत पोहोचेल.
येळ देत नाही पाईपवाली कलर राहतो ना. हे कसं आमचा आपला पायापुरता लावायचा.
त्यासाठी हे चाललं आहे बघा. अशा छोट्या छोट्या नळ्यांचे तुकडे घेऊन
येळ म्हणलं ना आपण मेन
आपले सॉकेट बसवायचं काम चाललं आहे.
त्यांची जागा पडली तर रोपच येत नाही.
तरी दोरीत मारतोय एकदम व्यवस्थित
ही कडक नळी आहे जरासं, ती बसवायचं काम चालू आहे.
नाही वाटत नाही.
तो लावलाच का?
तर भारी आहे मित्रांनो, ठिबकमुळं आपली पिका चांगलं पाणी भेटतं आहे आणि पिकाची फळधारणा चांगली असते, जेणेकरून आपलं उत्पन्न वाढतं आहे मित्रांनो.
आलात का नाही काढा?
पाणी बचत तर होतेच, पण उत्पन्नात वाढ होते, कारण पाण्याचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो आजच्या घडीला तरी. त्यासाठी हे ठिबक खूप महत्त्वाचं आहे. हे बघा आपले हे पाईप गोळा करून झालेत, ते अशा पद्धतीने आपण जे मगाशी तुम्हाला दाखवलं ते सॉकेट बसवलेलं होतं त्यामध्ये हे टाकायचं आहे.
ती कंपनी आहे बघ, ही कंपनी
काही अवघड पण नाही मित्रांनो हे फिल्टर बसवायचं, पण तो आपण पहिल्यांदाच बसवत होतो मित्रांनो. यापूर्वी आपण कधी बघितले नाही, फक्त पसरलेलं बघितलेले.
ताणच नाही तुला वाऱ्यात.
तर बघा बरेचसे शेतकरी आलेले आहेत, हे आमच्या इकडचे शेतकरी आजूबाजू,
ते बी पाहून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, सोपं आहे.
तो नाही पांगवलं मग पाहायला आला का इकडं?
त्यांना पण बसवायचे बघण्यासाठी आले. त्यानंतर आपल्याला जो पाईप आहे नळ्यात ठिबकच्या ते पसरवून घ्यायच्यात.
गाडी आहे.
त्यासाठी जुगाड म्हणजे मस्तपैकी त्यात एक रॉड घातले, लाकडी काठी घातलेली आहे, जेणेकरून आपल्याला ते खोलायला सोपं जाईल आणि पुन्हा गुंडाळायला पण सोपं जाणार आहे. त्यासाठी हा रॉड घालून
हां,
आता पसरवायचं काम चालू आहे. तर बघा ते जे कारागीर आले त्यांनीच पकडलेले आणि हे आपले चुलते त्यांच्या तिथं आपल्याला ठिबक बसवायचं काम चालू आहे.
तिकडून गेला होता.
अशा पद्धतीने एकदम आपण सुरळीतपणे जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी नळी खेचायची आहे. आणि जे दोन आपले जे टिंब असतील, म्हणजे पाणी पडल्याचे जे छिद्र असतील दोन, या दोन छिद्रांच्या मध्ये कट करायची आपली पाईप.
ड्रिपरच्या मध्ये कट मारायचं त्याला, तोडून टाकायचं.
दोन छिद्राच्या मध्येच कट का करायचा, कारण छिद्रावर कट केला परत तो लिकेज नाही आला पाहिजे, पुढं आपल्याला वापरता आला पाहिजे.
आज काय हे बसवलं घर राहिलं तर शाळेत गेला नाही, शाळेत गेला
जाऊ
याचा आपल्या अशा पद्धतीने
नाही आज.
दे, झाडाच्या पुढे जाऊ दे. हा, बस बस बस.
काहीच रे,
झटपट झटपट असं पाईप बसवायचं काम चालू आहे. जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी खेचून घ्यायची आणि
एक तारखेची सुट्टी ना रे
आज अकोला बंद आहे ना?
दोन छिद्रांच्या मधोमध एकदम कट करून बसून द्यायचे.
हां हां, आज बंद आहे.
हे बघा, त्यांना खूप सर्व असल्यामुळे एकदम प्रॅक्टिस झाल्यामुळे ते एकदम पटपट असे बसू राहिलेत मित्रांनो.
गडी 15-20 दिवस गायब राहिला ना, काल सिलेंडर झालाय.
त्यांनी आज गावातले 2 ठिकाणी बसवलेत, हा आपण तिसरा आहे. अजून त्यांना 3-4 ठिकाणी बसवायचे. खूप छान असं त्यांचं नियोजन असतं मित्रांनो. आणि कोणत्याही प्रॅक्टिसद्वारे काम एकदम सुरळीत आणि पटपट होतं मित्रांनो. सराव हा गणिताचाच नाही तर आपल्या जीवनाचा सुद्धा आत्मा आहे. सराव केल्याने कोणतीही गोष्ट शक्य अशी आहे मित्रांनो, पटपट होते आपल्याला.
तर अशा पद्धतीने आपले पटपट असे पाईप बसून झाले त्यानंतर आपल्याला ना जो एंड पॉईंट आहे इकडून आपण जे पाणी सोडणार आहे नळीने
हे बघा, पाईप बसवण्याचे काम पटपट चालू आहे आपलं.
पाणी काढायचं, थोड्या सरळ करून घ्यायच्या नड्या.
ते तिकडे निघून जाऊ नये
हा हा ते
इथं एक जण धरायला लावायचं, ते सरळ करून
यासाठी एक वाढायची ना
एंड पॉईंट बसवायचे तिथं, ती जी क्लिप आहे ती बसवायची.
हं.
ती बसवण्यासाठी हे दादा सांगतील कशा पद्धतीने आपल्याला बसवायचे, जेणेकरून आपलं पाणी वाया जाऊ नये तिकडे.
हा, तसंही जमेल. तसंही जमेल. हा हा.
असं याच्यामध्ये घालायचं.
हं, हं, बरोबर.
असं बंद होत.
हं.
एंड कॅप येते.
बरोबर बरोबर.
काढून घे.
करवून दे तुला.
राहू द्या, एकाला राहू द्या, नाही का.
आपलं ड्रिप बसून झालेलं आज, तर नक्की एक दिवसाचा पाणी सोडून बघायला लागेल. ट्रायल काही घेतलं नाही आपण. तर अशा पद्धतीने ड्रिप आपण पसरवायचं शिकलो, आपल्याला माहीत नव्हतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, व्हिडिओ पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.